बाळाच्या जन्मानंतर पालकांना सतत काळजी असते की त्यांना काय खायला द्यावं आणि काय नाही, बाळासाठी काय योग्य आहे याची काळजी घेतली जाते. त्याच पद्धतीनं मधाबाबत देखील अनेक संभ्रम आहेत की 1 वर्षाच्या आधी बाळाला मध द्यावं का? 1 वर्ष किंवा त्यापेक्षा कमी वयाच्या मुलांना मध देणं योग्य आहे का? तज्ज्ञ काय म्हणतात जाणून घेऊयात. मधात क्लोस्ट्रोडियम बोटुलिनम नावाचा एक जीवाणू असू शकतो. हा जीवाणू प्रौढांसाठी हानिकारक नाही, कारण आपली पचन संस्था तो नष्ट करते. परंतु लहान मुलांची, विशेषतः 1 वर्षाखालील मुलांची पचन संस्था तितकी विकसित नसते, त्यामुळे हे जीवाणू त्यांच्या शरीरात वाढू शकतात. इन्फेंट बोटुलिझम नावाचा गंभीर आजार लहान मुलांना होऊ शकतो. इन्फेंट बोटुलिझम मध्ये बाळाचे स्नायू हे कमकुवत होऊ लागतात, तो व्यवस्थित रडू शकत नाही, त्याला चोखण्यास आणि गिळण्यास त्रास होतो आणि श्वास घेण्याचाही त्रास होऊ शकतो. ही एक वैद्यकीय आणीबाणी आहे आणि वेळेवर उपचार न मिळाल्यास ते प्राणघातक देखील होऊ शकते. भयानक गोष्ट अशी आहे की जरी आपण या आजाराचं कारण असलेले बॅक्टेरिया मधात खूप कमी प्रमाणात असले तरी ते मुलांसाठी धोकादायक देखील ठरू शकते. जागतिक आरोग्य संघटना WHO, American Academy of Pediatrics आणि भारतातील अनेक आरोग्य तज्ज्ञ स्पष्टपणे सल्ला देतात की 1 वर्षाखालील मुलांना कोणत्याही स्वरूपात मध देऊ नये.